सदुसष्टाव्या राष्ट्रीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धा बल्लारपूर क्रीडा संकुल येथे आयोजित करण्यात आल्या असून सत्तावीस डिसेंबर रोजी या स्पर्धेचे उद्घाटन होणार आहे. याप्रसंगी देशभरातून सहभागी शालेय विद्यार्थी खेळाडूंची चंद्रपूर ते क्रीडा संकुल विसापूर या मार्गावर रहदारी राहणार आहे. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेकरिता असलेल्या मार्गावरील वाहतूक विना अडथळा सुरळीत चालावी व जनतेची गैरसोय होऊ नये म्हणून सत्तावीस डिसेंबर रोजी सकाळी सात वाजेपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत बामणी फाटा बल्लारपूर ते बंगाली कॅम्प चौक या मार्गावरील जड वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. या दरम्यान जड वाहतूकदारांनी वरोरा, भद्रावती व चंद्रपूरकडून गडचांदूर किंवा राजुरा जाण्यासाठी पडोली धानोरा फाटा भोयगाव रोड या मार्गाचा अवलंब करावा. याबाबतचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी दिले असून नागरिकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असे आवाहन त्यांनी केले आहे.